नमस्कार, मी स्नेहा. आपण पाहताय साम टीव्ही सेक्स एक सुखी जीवनाचा मंत्र. डॉक्टर विजय दहिफळे यांच्यासोबत या कार्यक्रमाच्या लाईव्ह भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं मी स्वागत करते. मंडळी, सेक्स हा सगळ्यांच्याच जीवनाचा एक महत्त्वाचा भाग आहे, परंतु तो केवळ शारीरिक आनंदा एवढा सीमित नाहीये, त्याहूनही कितीतरी अधिक आहे. मानसिक सुख सुद्धा यातनं लाभतं. संबंध म्हणजे एकमेकांच्यात असलेली निरोगी बांधिलकी, जी निसर्ग नियमानुसारच असते, पण लैंगिक संबंधांचे शारीरिक, भावनिक, सामाजिक आणि मानसिक आरोग्यावर या सगळ्या स्तरांवर खूप महत्त्वाचे फायदे होतात आणि म्हणूनच ते समजून घेण्यासाठी आमचा हा कार्यक्रमाचा मंच आहे. मंडळी, या मंचावर याआधी आपण सेक्स आणि त्या संदर्भातल्या विविध महत्त्वाच्या विषयांवर डॉक्टर विजय दहिफळे यांच्याकडनं शास्त्रोक्त माहिती जाणून घेतली आहे. मग योगा, म्युझिक, झुंबा, सेक्स आणि धूम्रपान किंवा मद्यपान अशा अनेक विषयांवर डॉक्टरांनी आपल्याला शास्त्रशुद्ध आणि सहज शैलीत मार्गदर्शन केलेलं आहे. आणि आज सुद्धा एका महत्त्वाच्या विषयावर आपण डॉक्टरांचं मार्गदर्शन घेणार आहोत. मात्र त्याआधी त्यांच्याविषयी जाणून घेऊयात एका छोट्याशा व्हिडिओ क्लिपच्या माध्यमातून. डॉक्टर विजय दहिफळे हे एक सुप्रसिद्ध सेक्सोलॉजिस्ट, युरोलॉजिस्ट आणि अँड्रॉलॉजिस्ट आहेत. डॉक्टर विजय दहिफळे यांचे क्लिनिक संभाजीनगर, हैदराबाद, दिल्लीमध्ये द्वारका आणि पुणे येथे आहेत. त्याचबरोबर नवी मुंबईमध्ये नेरूळ, खारघरमध्ये मेडिकोर हॉस्पिटल, ठाणे, दादर, अंधेरी, कल्याण, नाशिक, नागपूर, अहमदाबाद आणि दुबईमध्ये सुद्धा त्यांचे क्लिनिक्स आहेत. डॉक्टर विजय दहिफळे हे नेहमीच देशविदेशात कॉन्फरन्सेस आणि सेमिनार्ससाठी जात असतात आणि सेक्सबाबतच्या सगळ्या समस्यांवर मार्गदर्शन करत असतात. तर वयाची 50शी गाठल्यानंतर सेक्स लाईफ कसं असावं यावर मार्गदर्शन करण्यासाठी डॉक्टर विजय दहिफळे पुन्हा एकदा आपल्या साम टीव्हीच्या स्टुडिओत आलेले आहेत. सरांचं स्वागत करूया. डॉक्टर, स्वागत तुमचं आमच्या स्टुडिओत.
नमस्कार.
प्रेक्षकांनो, सुखी स्वस्थ जीवनासाठी आवश्यक आहे निरोगी शरीर. शक्तिशाली शरीर असणं हे फार महत्त्वाचं आहे बरं का. आणि शरीरात कोणत्याही प्रकारची कमजोरी आणि असलीच तर जीवनातील दुःखात आणि अडचणीत आणखी वाढ होते. पण जर पुरुषांमध्ये कमजोरी असेल तर त्यांचं वैवाहिक जीवनसुद्धा सुखी राहत नाही बरं का. आणि त्यामुळे यावर प्रभावी उपचार करणं महत्त्वाचं आहे. घाबरून न जाता, संकोच न बाळगता प्रभावी उपचार करणं हे महत्त्वाचं आहे. पण बऱ्याच जणांना हे कळत नाही, सुचत नाही आणि त्यामुळे अनेक समस्यांना त्यांना सामोरं जावं लागतं. अशीच लैंगिक समस्या असलेल्या आपल्या 26 वर्षीय विवाहित मुलाला घेऊन एक गृहस्थ डॉक्टर दहिफळे यांच्या पुण्याच्या क्लिनिकला आले होते आणि या इंजिनियर मुलाचं लग्न 6 महिन्यांपूर्वी झालं होतं. पण याच काळात त्याची पत्नी लगेचच त्याला सोडून गेली होती, कारण या पत्नीशी त्याचे शारीरिक संबंधच प्रस्थापित झाले नव्हते आणि त्यामुळे कंटाळून काहीशी निराश होऊन ही मुलगी निघून गेली होती. मात्र अचानक पत्नीही माहेरी निघून गेली आणि त्यात पत्नीच्या नातेवाईकांकडून कोर्ट कचेरीच्या धमक्यासुद्धा या तरुणाला आणि त्याच्या नातेवाईकांना यायला लागला, म्हणून हा तरुण घाबरला होता. वडिलांकडून माहिती मिळाल्यावर जेव्हा या तरुणाशी डॉक्टरांनी संवाद साधला, त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, त्याला बोलतं केलं, तेव्हा डॉक्टरांना असं कळलं की त्याचं एका तरुणीवर प्रेम आहे आणि हे लग्न जे झालं होतं त्याचं ते त्याच्या मनाविरुद्ध झालं होतं आणि त्यामुळे पत्नीशी शारीरिक जवळीक साधावी अशी इच्छा त्याच्या मनातच येत नव्हती आणि त्यामुळेच काही काळानंतर त्याला कमजोरी आली होती. तर डॉक्टरांनी त्याला व्यवस्थित समजावलं की यावर उपचार आहेत आणि योग्य मार्गसुद्धा निघेल आणि या मुलाला सुद्धा ते काही अंशी पटलं आणि त्याने लगेचच या सगळ्या समस्येवर सरांचे उपचार जाणून घेतले आणि सरांनी उपचार दिल्यानंतर मात्र हा तरुण आता पूर्णपणे बरा झालेला आहे आणि फॉलोअप सुद्धा या तरुणाचा सुरू आहे आणि या तरुणाचा उपचारांना खूप चांगल्या प्रकारचा प्रतिसाद सुद्धा आहे. डॉक्टर, काय सांगाल, बऱ्याचदा असं होतं की पीर प्रेशरच्या खाली लग्न केलं जातं आणि मग तो दुरावा जो आहे दोघांमध्ये तो तसाच राहतो.
हां, बरोबर आहे. हां, नक्कीच. हां, नक्कीच. आणि हे बघा, बरेच आता ही सांगायची वेळ आलेली आहे की लग्न कशासाठी करतात आणि कशा पद्धतीने केलं पाहिजे, आपण थोडक्यात सांगू या ठिकाणी. हे बघा, या ठिकाणी तुम्ही उदाहरण पाहताय, म्हणजे बऱ्याच जणांना लग्न कशासाठी करतात साधा प्रश्न जर विचारला, नाही नाही आता आम्ही मोठे झालो, नोकरी लागलो. दुसरं कारण कुठंतरी समोरचे संबंध तयार करण्यासाठी, आपले रिलेशन वाढवण्यासाठी किंवा काही संपत्तीच्या बाबतीत संबंध वाढवण्यासाठी अशा प्रकारचे, किंवा काही जण आता मुलं तयार होण्यासाठी. अहो पण बऱ्याचदा काय होतं बघा, ही परिस्थिती पाहिली, येणाऱ्या मुलीची काही चूक नसते, मग या मुलाला घरच्यांनी जबरदस्तीने लग्न करायला लावलेलं असतं. मग अशा वेळेला रागाच्या भरात तो 6-6 महिने कॉन्टॅक्ट करत नाही, मग दोघांमध्ये दुरावा तयार होतो. या मुलाला बाहेर इच्छा होत असते, घरी इच्छा होत नसते. मग अशा कंडिशनमध्ये विनाकारण मी का लग्न केलं, तर माझ्या आईवडिलांच्या समाधानासाठी लग्न केलं. अहो मग असे जर लग्नाची तुमच्या डेफिनेशन बनायला लागली तर कसं होणार लग्नानंतर ह्यांचं मनोमिलन, त्याचबरोबर शारीरिक संबंध. आणि मग आता काय पोझिशन आली की डिस्ट्रॅक्शन, म्हणजे मुलगी निघून गेली आणि आता जेव्हा त्यांच्यावर प्रेशर यायला सुरू झालं, काही केसबद्दल बोलायला यायला लागलं, त्यावेळेस मग घाबरून पळत आले की आता या भीतीमुळे मला कमजोरी आली. मित्रांनो, या सर्व गोष्टींवर आज आपण डिस्कस करणार आहोत या मंचावर. आणि पहा, या मंचाचाच उपयोग करून घेऊन आपले हे वडील या ठिकाणी आलेले आहेत, ते रेग्युलर दर्शक आहेत आणि या मुलाला ट्रीटमेंट सुरू केलेली आहे. पण अशा गोष्टी घडू नये, त्या मुलाच्या पसंतीप्रमाणे ते लग्न झालं आवश्यक असतं. आणि कशा गोष्टी महत्त्वाच्या आहेत, कसे हे संबंध इम्पॉर्टंट असतात आणि आपल्या दर्शकांच्या येणारे जे प्रश्न आहेत त्याला देखील आपल्याला उत्तरं द्यायची आहेत. करूया डिस्कशन.
नक्कीच नक्कीच. म्हणूनच तुम्ही तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आम्ही तर तुम्हाला देणार आहोत, मात्र तुम्हाला काही लैंगिक समस्या असतील किंवा तुमच्या ओळखीतल्यांना किंवा आप्त स्वकीयांना अशा काही समस्या असतील तर मुळात त्यांना सांगा की या समस्या महत्त्वाचं म्हणजे मान्य करा, व्यक्त व्हा त्याबद्दल. आणि डॉक्टर विजय दहिफळे यांच्याकडे तुम्ही जाऊ शकता, त्यांना भेटू शकता आणि त्यांचं कन्सल्टेशनसुद्धा घेऊ शकता. तसंच सरांची जी महाराष्ट्रभरातली क्लिनिक आहेत, मग संभाजीनगर, पुणे, नेरूळ, दादर, ठाणे, कल्याण, नाशिक, तसंच नागपूर, नवी मुंबईमध्ये, खारघरमध्ये, तसंच नेरूळमध्ये सुद्धा सरांचं क्लिनिक आहे, तिथे तुम्ही जाऊ शकता. अनेक जण इथे नियमित येतात, सरांचा सल्ला घेतात. तुम्ही सुद्धा तुमच्या सगळ्या शंकांचं निरसन करून घेऊ शकता आणि अपॉइंटमेंट त्यांची घेऊ शकता. आणि नक्कीच या सगळ्यांवर तुम्ही तुमच्या समस्यांवर नक्कीच मात करू शकता. आणि आत्ता मात्र तुमच्या मनात काही शंका असतील किंवा तुमच्या काही समस्या असतील, प्रश्न असतील सेक्स किंवा लैंगिक शिक्षणासंदर्भातले, तर ते तुम्ही नक्कीच आम्हाला थेट विचारू शकता, सरांना भेटू शकता. तसंच सर तुमच्या सगळ्या शंकांचं निरसन करतील आणि त्यासाठी आमचा स्टुडिओ क्रमांक लिहून घ्या. आमचा स्टुडिओ क्रमांक आहे 02269302444. चला तर मग आता चर्चेला सुरुवात करूया. मात्र त्याआधी माझ्या प्रश्नाआधी आपल्या नेहमीच्या प्रेक्षक संध्या उबाळे आलेल्या आहेत फोन लाईनवर, त्यांचा कॉल घेऊया.
अच्छा, घेऊया. व्हेरी नाईस, घेऊया नक्कीच.
संध्याजी, विचारा तुमचा प्रश्न.
नमस्ते सर.
हां.
नमस्ते जी, बोला.
पुरुषांमधील शीघ्रपतनामुळे स्त्रियांमधील ऑर्गॅझम किंवा तृप्तीवर काही परिणाम होतो का? याबद्दल सांगा सर.
अच्छा.
किती महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणजे इतके दिवस महिला देखील, भगिनी देखील बोलत नव्हत्या, पण आता हे आपल्या झोनमुळे, हे आपल्या कार्यक्रमामुळे कम्फर्ट आलेला आहे आणि हे अतिशय महत्त्वाचं सांगूया आपण.
आपल्या कार्यक्रमामुळे लोक बोलते झालेत.
बऱ्याच जणांना ऑर्गॅझम, स्पेशली स्त्रियांना सांगतो, हे बघा, हे सांगणं का आवश्यक आहे तुम्हाला. तुम्ही जसं जेवताना तुमच्या चॉईसने मागताना मला हे पाहिजे, तो आयटम पाहिजे, तो नकोय, त्याच पद्धतीनं तुमची पर्सनल ॲक्टिव्हिटी क्रिया म्हटलं अजिबात काही बोलायचं नाही. मग समोरचा काय करतो, किती वेळ करतो, तुम्हाला सॅटिस्फाय करतो का न करतो यावर देखील भाष्य नाही. पण आता अशी कंडिशन राहिली नाही. एका स्टडीमध्ये लक्षात आलेलं आहे 28% घटस्फोट किंवा 28% फॅमिलीचं सेपरेशन हे फक्त शीघ्रपतनामुळे होत असतं. मग शीघ्रपतन म्हणजे समोरचा व्यक्ती जो आहे, पार्टनर जो आहे, त्या समोरच्याला 1 मिनिटापेक्षा जास्त परफॉर्म करू शकत नाही. बरेच जणांना नॉर्मल ॲक्टचा टायमिंग माहीत नसतो. आयडियली फोर प्ले आणि प्ले मिळून 15 ते 20 मिनटं तुमचा ॲक्ट झाला पाहिजे, जेणेकरून हे जसं विचारतायत की ऑर्गॅझम किंवा तृप्ती म्हणजे काय, की त्या ठिकाणी जसं मेलमध्ये एंड पॉईंटला इजॅक्युलेशन होतं किंवा वीर्यस्खलन होतं, त्याच पद्धतीने स्त्रियांमध्ये देखील ते वीर्यस्खलन होतं. पेल्विक फ्लोअर हा कॉन्टॅक्ट आणि रिलॅक्स होतो, डोपॅमिन ऑक्सिटोसिनसारखी हार्मोन्स तयार होतात आणि ब्रेनमध्ये त्यांना सॅटिस्फॅक्शन मिळतं. हे जर त्यांना मिळालं नाही तर मग असं शीघ्रपतन असेल आणि तुम्ही जर इथे अंगावर काढलं आणि तुम्ही तज्ज्ञांना दाखवलं नाही, सेक्सॉलॉजी अँड्रॉलॉजी सल्ला घेतला नाही, तर 5-6 महिने वाट बघून समोरचा पार्टनर कंटाळतो आणि परत शेवटच्या टोकाची भूमिका घेतो. म्हणून मित्रांनो, असं करू नका. तुमची कमजोरी, शीघ्रपतन जे काही आहे ते ॲक्सेप्ट करा, तज्ज्ञांना दाखवा, याला लाजायची गरज नाही. ही तुमच्या काळाची गरज असते, निसर्गाने दिलेली देण असते आणि तुमच्या पार्टनरला सॅटिस्फाय ठेवणं ही तुमची नैतिक जबाबदारी असते.
अच्छा, यानंतर अकोल्यावरनं एक फोन, एक महिला प्रेक्षक आहे, जयश्री त्यांचं नाव आहे, त्यांचा फोन घेऊया आपण.
या, व्हेरी गुड, घेऊया.
जयश्रीजी बोला.
हॅलो.
हां नमस्कार, बोला.
हां बोला.
हां सर, नमस्कार. सर, माझा प्रश्न हा आहे की स्त्रियांमध्ये ओ शॉट थेरपी कोणत्या वयात देता येते आणि त्या थेरपीचा ओ शॉट दिल्यानंतर त्याचा रिझल्ट येण्यासाठी किती कालावधी लागतो?
वा, म्हणजे ईमेलवर आपले जुने शो पाहून ह्यांना ओ शॉट म्हणजे काय माहिती झालेलं आहे आणि फिमेल सेक्शुअल डिस्फंक्शन, त्यांच्यामध्ये येणारा ढिलेपणा आणि जी पॉईंट एन्हान्समेंट हे अनुषंगाने आपण सांगूया.
अच्छा, ओ शॉटचा रिझल्ट.
आपल्या सर्व भगिनींना या ठिकाणी सांगू इच्छितो, समजा वय वाढलेलं आहे, त्यानंतर तुमची प्रेग्नन्सी आहे, डिलिव्हरी आहे, या केसेसमध्ये बऱ्याचदा खालच्या अंगाचा भाग हा रिलॅक्स होतो, त्या ठिकाणी टाईटनेस राहत नाही. मग तुमचा पार्टनर तुमची कंप्लेंट करायला लागतो की मला की त्या क्रियेमध्ये तुमच्यासोबत इंटरेस्टच येत नाही. मग काय करायला पाहिजे अशा वेळेस स्त्रियांनी? या ठिकाणी किगल एक्झरसाईज आहे, ताबडतोब एक्झरसाईज, वेगवेगळ्या प्रकारचे प्राणायाम, योगा जरी केलं ती जागा व्यवस्थित होते. पण काही केसेसमध्ये जी पॉईंट म्हणजे योनीच्या आतल्या 1.5 इंच भागामध्ये 12 o'clock पोझिशनला न्यूरोवास्क्युलर बंडल असलेला जी पॉईंट म्हणतो, तो लिफ्ट होऊन जातो, लॅक्सिटी येते. मग ही O shot therapy day care therapy आहे. म्हणजे या ठिकाणी मेडिसिनचा रोल नसतो. या ठिकाणी स्त्रियांचं स्वतःचंच ते ब्लड घेऊन त्या ठिकाणी प्लेटलेट ॲक्टिवेट करून इंटरफेरॉन ग्रोथ फॅक्टर्स हे टाकले जातात. ते टाकल्यानंतर त्या ठिकाणी ते इंजेक्शन दिलं जातं 12 o'clock, 6 o'clock सगळ्या पोझिशनमध्ये. मग या ठिकाणी नवीन फायब्रोब्लास्ट तयार होऊन ती जागा आकुंचन पावते आणि त्या ठिकाणी सैलपणा कमी होतो. ह्याने विचारलं कुठल्या वयात द्यायला पाहिजे. महत्त्वाचं सांगेन तुम्हाला की सहसा रुटीनली तुमचं मेन्सेस किंवा प्रेग्नन्सी किंवा डिलिव्हरीनंतर हे दिलं जातं आणि बऱ्याचदा हे रिपीट करता येतं का? डेफिनेटली समजा गरज जर पडली तर फ्युचरमध्ये परत तुम्हाला लॅक्सिटी वाटली, सैलपणा वाटला तर त्या ठिकाणी आपण ओ शॉट थेरपी रिपीट करतो. ही डे केअर सर्जरी आहे, इंजेक्टेबल थेरपी आहे, सेम डेला 2-3 दिवसात तुम्हाला घरी जाता येतं. अतिशय सुंदर प्रश्न, मला वाटतं सर्व भगिनींच्या मनातला प्रश्न असणार आहे, पण आपल्या ह्या जनजागृतीमुळे आता हे ॲक्सेप्ट करून ते घेण्यासाठी त्यांची मनाची तयारी दाखवत आहेत.
पुढचा फोन आहे संभाजीनगरवरनं प्रज्ञा यांचा, त्यांचा कॉल घेऊया.
अच्छा, घेऊया या.
प्रज्ञाजी विचारा प्रश्न.
Hello sir.
हां नमस्ते जी, बोला.
हां बोला.
सर, पुरुषांमध्ये सेक्स करण्याबद्दल किंवा जवळीकता करताना भीती निर्माण होते का? यावर काही उपाय आहेत का? त्याबद्दल माहिती द्या.
अच्छा.
अच्छा, म्हणजे काही पिल्स असतात अवेलेबल. म्हणजे समजा पुरुषांना आपण काय म्हणतो, आता कमजोरी आली, चला आता सेक्सॉलॉजी सिरॉलॉजिस्टना दाखवा आणि त्यातनं बाहेर या. मग स्त्रियांसाठी काही असतं का? हा प्रश्न महत्त्वाचा आहे. हे बघा, महत्त्वाची गोष्ट सांगतो मी, जसं मेल सेक्शुअल डिस्फंक्शन असतं त्याच पद्धतीने फिमेल सेक्शुअल डिस्फंक्शन देखील असतं. मग अशा केसमध्ये डिझायर डिसऑर्डर आणि अराउजल डिसऑर्डर, तुम्हाला इच्छाशक्तीच होत नसेल, मनातनं तुम्हाला ते क्रियेची भावनाच होत नसेल, मग अशा केसमध्ये काय करायला पाहिजे? काही टॅबलेट्स असतील का? FDA approved condition wise समजा काही पिंक पिल म्हणजे फिबानसेरिन नावाच्या काही टॅबलेट असतात, पण तज्ज्ञांच्या सल्ल्यानेच प्री मिनोपॉझल म्हणजे रजोवृत्ती याच्या आतच ती वापरायची असते आणि जास्तीत जास्त 2 आठवडे तुम्हाला ते डेली घ्यावं लागतं. काय असतं या पिलमध्ये? ही असते मूड एलिव्हेटर, अँटीडिप्रेसंट आणि महत्त्वाचं काय काम करते, ब्रेन लेवलला काही कारणामुळं जी भावना तयार नसते, जी लिबिडो तयार होत नसतो, त्या भावनांना ते स्टिम्युलेट करतं. मग बऱ्याच जणांचं विचारणं असं येतं, मग ही मेकॅनिझम जी आहे ॲक्शन किती दिवस टिकून राहते? 2 आठवड्यापर्यंत ट्रीटमेंट घेतल्यानंतर त्यामध्ये नक्कीच ॲक्टिव्हेशन होतं, पण हा पण महत्त्वाचा आहे, त्या ठिकाणी त्यासोबतच त्यांच्या बॉडीचं लुब्रिकेशन आहे, त्याचबरोबर त्या खालच्या अंगामध्ये ज्या प्रकारची संवेदना यायला पाहिजे किंवा त्यांना ऑर्गॅझम मिळालं पाहिजे त्या प्रकारच्या संवेदना किंवा हार्मोन्स तयार होणं हे देखील महत्त्वाचं असतं. बरेच जण मला विचारतात, मग ही फिबानसेरिन किंवा पिंक पिल जर घेतली तर प्रत्येकजण साहजिक विचारतं काही साईड इफेक्ट आहेत का? तर थोडेफार यांना सांगूया आपण. बऱ्याचदा काय होतं या पिंक पिलमुळं, त्या ठिकाणी अँटीडिप्रेसंट असल्यामुळं काही केसेसमध्ये ब्लड प्रेशर कमी होण्याची शक्यता असते. काही जणांना थोडंसं फेंटिंग म्हणजे काय म्हणता येईल त्याला, चक्कर आल्यासारखं देखील काही जणांचं फिलिंग येत असतं. मग महत्त्वाचं यांना काय सांगायचं आहे, नुसतंच फक्त फिबानसेरिन घेऊन याचा इफेक्ट येतो का? नाही. आणखी एक दुसरं अतिशय महत्त्वाचं हार्मोन जे स्त्रियांमध्ये असतं ते हार्मोन आहे टेस्टोस्टेरॉन. बऱ्याच जणांना काय होतं, फक्त पुरुषांनाच हार्मोन लागत असणार आहे आणि हे पुरुषांमध्येच टेस्टोस्टेरॉन असतं, तसं नाही. काही स्त्रियांमध्ये देखील कमी प्रमाणात काही हार्मोन असतात, त्याची देखील थेरपी जर दिली तर अशा कॉम्बिनेशनमुळे त्यांना इच्छाशक्ती येणं, क्रियेमध्ये सहभाग होणं आणि पार्टनरला व्यवस्थित त्याचा साथ देणं हे नक्कीच त्यांना अचीव करता येते ना, काळजी करायची गरज नाही.
पुढचा पण डॉक्टर आहे नाशिकमधनं बोरगुडे बोलतात, त्यांनी नाव नाही सांगितलं, आडनाव बोरगुडे आहे त्यांचं.
अच्छा, घेऊया या, बर घ्या.
बोरगुडे बोला, तुमचा प्रश्न विचारा डॉक्टरांना.
मॅडम सर नमस्कार.
हां हां
नमस्कार, बोला.
महत्वाचा विषय म्हणजे स्पायनल कॉर्ड इंजुरी
हां
हां.
आणि सेक्सुअल लाईफ या संदर्भात काही मार्गदर्शन करा किंवा मग युरिन मॅनेजमेंट विषयी काही स्पेशल विषय घेता आला तर बरं होईल, कारण भरपूर पेशंट असे स्पायनल कॉर्ड इंजुरी ना
अच्छा.
हां हां
त्रस्त आहे आणि त्याच्यानंतर रिकव्हरी झाली पण युरिन मॅनेजमेंट म्हणजे युरिन अनकंट्रोल आणि सेक्सुअल लाईफमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे, अशा संदर्भात काही होईल का बघा बरं.
बर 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 नक्कीच सांगूया तुम्हाला.
अच्छा.
तुमच्या पार्टनरला काही असा त्रास आहे असं वाटतं तुम्हाला?
हॅलो, हा
तुमच्या पार्टनरला काही असा त्रास आहे?
नाही, मला स्वतःच मी म्हणजे स्पायनल
म्हणजे
अच्छा, त्यांना त्रास.
कॉर्ड इंजुरी पेशंट.
तुम्हाला स्पायनल कॉर्ड इंजुरी झाली आहे, बरोबर आहे? अच्छा, मग त्याच्यामुळे काही तुम्हाला कमजोरी, शिथिलता किंवा त्या ठिकाणी काही परिणाम वाटतो का?
हो. कमजोरी म्हणजे सेन्सेशनच नाही, म्हणजे स्पर्शच समजत नाही.
बर, नक्कीच सांगूया तुम्हाला.
हो.
सांगतो मी छान उत्तर देऊया. पाहिलं किती महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणजे सेन्सेशनच गेले आणि ॲक्सिडेंट होणं, पाठीला मार लागणं किंवा काही अदर डिसिजेस स्पायनल कॉर्डचे असतात, त्याचा आणि सेक्शुअल लाईफचा काय संबंध आहे सांगूया आपण.
खरं म्हणजे अशा प्रकारचे टॉपिक आपले दर्शकच आपल्याला देतात, ही फार मोठी गोष्ट आहे.
देतात. खरंच खरंच खरंच.
मित्रांनो, तुम्हाला सांगतो, मेन सेक्स ऑर्गन हा ब्रेन आहे, मग नंतर हार्ट आहे आणि हा ऑर्गन तर तुमचं एंड रिझल्ट देणारा एक ऑर्गन आहे. समजा तुमची सिम्पथेटिक सिस्टीम, पॅरासिम्पथेटिक सिस्टीम आणि तुमच्या लंगेकडनं येणाऱ्या संवेदना जर ब्रेनपर्यंत पोहोचल्याच नाहीत तर कशा पद्धतीने नायट्रिक ऑक्साईड बनेल आणि कशा पद्धतीने त्या ठिकाणी सप्लाय जाईल. रुटीनली काय मेथड असते त्या ठिकाणी इरेक्शन होण्याची, जसे हे ग्रस्त सांगतायत की पाठीला मार लागलेला आहे किंवा काही डिसीजमुळं कॉर्ड कॉम्प्रेशन झालेलं आहे वयानुसार, तर त्या ठिकाणी कॉम्प्रेशन झाल्यानंतर संवेदनाच निघून जाते समोरच्या भागाची. ह्यांचं परत इव्हॅल्युएशन करून MRI आहे किंवा बऱ्याचदा न्यूरोजेनिक ब्लॅडर देखील तयार होणे काय म्हणतायत, त्यासोबत लघवीचा देखील त्या ठिकाणी अपेक्षा होतं. नेहमी मी काय म्हणतो, जेनायटो युरिनरी सिस्टीम ही कंबाईन बनवलेली आहे. ब्लॅडरवर परिणाम झाला तर अर्थातच त्याच्या युरेथ्रा आणि पुढे लिंगावर देखील परिणाम होतो. मग अशा केसेसमध्ये मला काय म्हणायचं आहे की तज्ज्ञांना दाखवून काही कॉम्प्रेशन असेल तर कमी करणं, बऱ्याचदा अतिशय चांगल्या प्रकारच्या ट्रीटमेंट आहेत. संवेदना परत आल्यानंतर काही प्रकारचे वासोडायलेटरी मेडिसिन देऊन आपल्याला त्याला ओके करता येतं. त्यांनी फरक नाही पडला तर पी शॉट थेरपी आहे. गरज पडल्यास सेन्सेशन परत आल्यानंतर आपण पेनाईल इम्प्लांट देखील करू शकतो. तज्ज्ञांना भेटावं, नक्कीच यांना काळजी करायची गरज नाही आणि या ठिकाणी डेफिनेटली ते सेक्शुअली ॲक्टिव्ह होऊ शकतात. तज्ज्ञांना भेटलं तर, सेक्सॉलॉजी, युरोलॉजी, अँड्रॉलॉजीना दाखवलं तर.
नक्कीच डॉक्टर, बऱ्याचदा काही जणांना स्ट्रिक्चर युरेथ्राचा त्रास असतो, तर अशा वेळी सेक्स ट्रीटमेंट घेताना आणि जर कमजोरी सुद्धा असेल त्याबरोबरच, तर साहजिकच आहे काय काळजी घ्यायला हवी हे मला जाणून घ्यायचं आहे.
बरोबर आहे. हां, राईट, हां, अच्छा, ओके, नक्कीच नक्कीच नक्कीच,
पण आता ब्रेकची वेळ झाली, त्याच्यामुळे आपण ब्रेक घेऊया आणि नंतर याचं उत्तर आपण डॉक्टरांकडनं जाणून घेणार आहोत.
हरकत नाही, चालेल, या.
मात्र त्याआधी एक छोटासा ब्रेक.
ब्रेक नंतर या खास शोवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. डॉक्टर विजय दहिफळे आपल्यासोबत आहेत. डॉक्टर, एक फोन आलेला आहे कल्याणवरनं, संजय ढवळे यांचा, त्यांचा कॉल घेऊया.
अच्छा, व्हेरी गुड, घेऊया.
संजयजी, विचारा प्रश्न.
मॅडम, मला विचारायचं आहे की माझ्या वाईफचं वय 45 आणि तिला थायरॉइड आहे. हॅलो.
हा, बोला बोला बोला.
ऐकतोय ऐकतोय, बोलत राहा.
आणि तिचे काय पाळी पण बंद झाली, मग त्याच्यामुळे काय सेक्सवर काय परिणाम होतो का मॅडम, ते विचारायचं होतं.
अच्छा, मोनोपोज पण आली आहे.
अच्छा, थोडक्यात तुम्ही सांगा मला, तुम्हाला काय जाणवतं? त्यांना काही त्या थायरॉइडमुळं वय 28 वर्षे काय परिणाम जाणवतो?
तर ती कधी इच्छा होतच नाही मॅडम सर त्यांची.
हा, इच्छा होत नाही, नक्कीच सांगूया तुम्हाला.
हा, आणि आमचं 2-2 महिन्यातून एकदा असं होतं.
चालेल. बरं, 2-2 महिने होतात, संबंध यायला 2-2 महिने लागतात, बरोबर आहे?
हा.
ठीक आहे, ठीक आहे, सांगूया तुम्हाला. थायरॉइड आणि फिमेल सेक्शुअल डिस्फंक्शन आणि मिनोपॉज लवकर होणं संबंध सांगूया.
मोनोपोज पण.
बघा, हायपोथॅलमो पिट्युटरी गोनाडल ॲक्सिस हा पूर्ण बॉडीला कंट्रोल करतो. थायरॉइड हार्मोन्स हे इतके महत्त्वाचे असतात, T3, T4 आणि TSH, thyroid stimulating hormone, याचा डायरेक्टली संबंध तुमच्या येतो. त्या ठिकाणी ओव्ह्युलेशन जे होत असतं, त्या ठिकाणी पाळी आल्यानंतर पाळीचा प्रवाह वाहणं, पाळीचं ड्युरेशन आणि त्याचबरोबर प्रेग्नन्सी राहणं आणि अर्थातच हार्मोन्स, सेक्शुअल हार्मोन्स हे डाऊन झाल्यामुळं त्या ठिकाणी इच्छा देखील कमी होत असते. अशा केसेसमध्ये तज्ज्ञांना दाखवून नक्कीच जे काही थायरॉईड प्रॉब्लेम आहे, हायपरथायरॉइडिझम आहे किंवा हायपरथायरॉइडिझम आहे, प्रॉपर इन्व्हेस्टिगेशन करून ट्रीटमेंट घेतल्यानंतर अतिशय छान रिझल्ट येतो. काही त्यांना टेस्टोस्टेरोन रिप्लेसमेंट थेरपी देखील दिली जातात. नक्कीच तुम्हाला काळजी करायची गरज नाही. तज्ज्ञांना भेटा, सेक्सॉलॉजी युरॉलॉजी ॲडव्हान्सना भेटा, त्यांचा हा लॉस ऑफ लिबिडो किंवा लॉस ऑफ इंटरेस्ट हा नक्कीच प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल.
यानंतर माझ्या प्रश्नाचं उत्तर, स्ट्रिक्चर युरेथ्रा आणि सेक्शुअल डिस्फंक्शन.
या नक्कीच नक्कीच, काय संबंध आहे? मित्रांनो, तुम्हाला नेहमी सांगतोय बघा, आपला हा ऑर्गन जो बनलेला आहे, मी खूप जणांना सांगतो, ह्या ऑर्गनचं काम फक्त एकच आहे का? नाही. अहो, निसर्गाने हे तुम्हाला एक इंडिकेटर बनवलेलं आहे, जेणेकरून हृदयाची, हार्टची जी सर्क्युलेशन आहे, ऑक्सिजनेशन आहे, ते या ठिकाणी तुम्हाला लक्षात येतं. समजा लघवीचा फ्लो कमी झाला, त्या ठिकाणी स्ट्रिक्चर म्हणजे मूत्रवाहिनी आकुंचन पावली, कुठल्याही परिस्थितीमध्ये जर त्या ठिकाणी पेन होत असेल, इन्फेक्शन असेल, नक्कीच समोरच्या व्यक्तीला सेक्शुअल डिस्फंक्शन होतं. कारण त्या पेनमुळं बऱ्याचदा किंवा त्या स्ट्रिक्चरमुळं वीर्यस्खलन देखील होत नसतं. म्हणून तज्ज्ञांना भेटा. काही एंडोस्कोपिक सर्जरी आहेत, ते केल्यानंतर किंवा काही अँटीबायोटिक देऊन हा फ्लो चांगला झाला की त्यांचं सेक्शुअल लाईफ परत बॅक येऊ शकतं.
आता वेळ झाली आपल्या क्विज कॉन्टेस्टची, पण मात्र त्याआधी आजचा विनर कोण आहे?
कॉन्टेस्टची नक्कीच सांगूया. ज्ञानदेव थोरवे, पैठणचे, मागच्या मागच्या वेळेसचे वेळेस आपल्या सेंटरला आले, त्यांनी प्रोटीन घेतलं, गिफ्ट घेतलं, आपल्या मित्रांसाठी देखील ती पुस्तकं घेऊन घेऊन गेली. असं तुम्हाला सहभागी व्हायचं असेल तर चिठ्ठी काढा, बघूया आता कोण लकी आहे.
आपण चिठ्ठी काढूया.
चिठ्ठ्या मिक्स करा बरं का, खूप जणांतर मॅडम वरची चिठ्ठी घेतात.
बरं, आज चिठ्ठ्या बऱ्याच आहेत.
<laughs> नाही, यावेळेस बरीच उत्तर आलेली होती.
ओके, चला, ही हाताला लागली आहे.
पाहूया कोण आहे आता. आपण गेलो आता मराठवाडा परळीला. नितीन पाटोळे. नितीन पाटोळे यांचं अगदी मनापासून अभिनंदन. कुठल्या प्रश्नाला उत्तर दिलं होतं त्या ठिकाणी हायड्रोसिल जर तुम्हाला कमजोरीसोबत असेल तर काय करायला पाहिजे आणि छान उत्तर दिलेलं आहे. त्या ठिकाणी हायड्रोसिल सर्जरी करणं आवश्यक असतं, त्यामुळे त्याचा आकार कमी होतो आणि आपोआपच नंतर टेस्टोस्टेरॉन हार्मोन बनण्यासाठी त्याचा फायदा होतो आणि नक्कीच त्यातनं ते बरे होतात. यांचं मनापासून अभिनंदन. आणि असं सहभागी व्हायचं असेल तर नक्कीच.
प्रश्न विचारायला लागेल.
तर जसं हे हायड्रोसिल होतं त्याच पद्धतीने कमजोरीसोबत जर स्ट्रक्चर व्यवस्था असेल तर काय ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे, तुम्हाला उत्तर द्यायचं आहे येत्या गुरुवारपर्यंत. डायरेक्टली फोन लावा, आमची टीम तुम्हाला आन्सर करेल, किंवा ईमेल करा, व्हॉट्सअप करा किंवा टेक्स्ट मेसेज करा. मग तुम्हाला नक्कीच यामध्ये सहभागी होता येईल. आणि अशा प्रकारे तुमचा उत्स्फूर्त प्रतिसाद, चांगली इन्व्हॉल्वमेंट आहे आणि त्याचा तुम्ही उपयोग करून घेताय आणि स्वतःचं लाईफ सुखी करताय. स्वतःचंच नाही, आपल्या पार्टनरचं, आपल्या पूर्ण कुटुंबाचं, फॅमिलीचं, म्हणजे अर्थातच सर्व सामाजिक तुमच्या जीवनामध्ये जर आनंद आणायचा असेल तर सर्वजण सुखी राहणं महत्त्वाचं असतं. स्नेहाजी, आणखी तुम्ही सांगू शकता?
नक्कीच सगळ्यांनी सुखी राहावं आणि सगळ्यांनी स्वतःचं लैंगिक आयुष्य आणि आपलं बाकीचं सगळं आयुष्य चांगलं करावं, हाच आमचा या कार्यक्रमाचा उद्देश आहे आणि म्हणूनच आम्ही या मंचाची उभारणी केली आहे. डॉक्टर विजय दहिफळे नेहमीच आपल्याला साथ देणार आहेत, मात्र सध्या आपण इथेच थांबतोय. मात्र पुढच्या शुक्रवारी आपण पुन्हा एकदा भेटणार आहोत. डॉक्टर, तुम्ही इथे आलात त्यासाठी खूप आभार तुमचे.
धन्यवाद.
आता वेळ झाली प्रेक्षकांचाही निरोप घेण्याची, त्यामुळे तुम्ही खुश राहा, आनंदी राहा आणि स्वस्थ राहा, मस्त राहा.
ओके, चालेल.
आणि तुमच्या आणखी काही शंका कुशंका असतील तर त्यासाठी आमचा हा मंच आहेच, त्यामुळे बिनधास्त विचारा, डॉक्टर तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं नक्की देतील. इथेच थांबतोय, नमस्कार.
नमस्कार.